नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आताच्या क्षणाला बदलापूरमधून एक धक्कादायक अपडेट्स आपण घेतो आहे. आपण आता एका इमारतीमध्ये आलेलो आहोत. कालच आपण एक व्हिडिओ बघितला होता ज्यामध्ये एका इमारतीमधील एका घराला भीषण आग लागली आणि त्याच घरामध्ये सध्या आपण आलेलो आहोत. इथले जर दृश्य तुम्ही बघत असाल तर अतिशय भयान करणारे दृश्य आहे. या ठिकाणी जे कुटुंब राहत होतं ते संपूर्ण उद्ध्वस्त झालेला आपल्याला त्यांचा संसार जो आहे तो बघायला मिळतोय. मात्र कोणालाही या ठिकाणी काही हानी झालेली नाहीये, परंतु जर घराचं नुकसान तुम्ही बघत असाल तर प्रचंड प्रमाणात झालेलं आहे. नेमकं हे का घडलं या संदर्भात आपण ज्या वेळेला कुटुंबाशी चर्चा केली त्यावेळेला त्यांनी आपल्याला जी माहिती दिलेली आहे ती आपण तुमच्यापर्यंत आता पोहोचवणार आहोत. परंतु यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे जे कुटुंब आहे ते अतिशय घाबरलेलं आहे आणि ते कॅमेरा समोर येऊन बोलायला देखील तयार नाहीये, कारण ते खूप घाबरलेले आहेत आणि त्यांचं मनस्थिती सुद्धा नाहीये. कारण आपण बघू शकता हा दरवाजा आहे त्यांच्या घराचा आणि या दरवाजाची अवस्था बघा आता सध्या काय झालंय बघा, अक्षरशः जळून हा खाक झालेला आहे बघा पूर्ण. आणि कालच्या दिवशी रात्रीच्या सुमारास ही आग लागली. मात्र आग नंतर अनेक अशा अफवा देखील उठत आहे. काही जण बोलतात की हे घरामध्ये दिवा लावून गेले होते त्यामुळे हे झालं. काही जण बोलतात की फटाका जो आहे फटाका घरामध्ये आला आणि त्यानंतर आग लागली. तर काही जण बोलत आहेत की वारंवार येणारी जी लाईट आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, त्याच्यामुळे ही भीषण आग खरं तर लागलेली आहे. मात्र अद्यापही कारण स्पष्ट होत नाहीये. परंतु ज्या वेळेला आपण कुटुंबातील सदस्यांना विचारण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी आपल्याला सांगितलं की घरामध्ये कुठलाही प्रकारचा दिवा वगैरे लावून आम्ही गेलेलो नाही होतो. तर त्यांची संभावना अशी आहे की बहुतेक जी वारंवार लाईट देखील कसे एखादा लाईट ये जा करत असते त्यामुळे होऊ शकतो शॉर्ट सर्किट काहीतरी झालं असावं, नाहीतर एखादा फटाका जो आहे तो गॅलरीमध्ये आला असावा आणि त्याचमुळे जे आहे एवढी भीषण आग लागली. हे जे कुटुंब आहे यांचा उदरनिर्वाह जो आहे टेलरिंग वरती चालत होता. हे टेलरिंगचं काम करतात. मात्र आता आपण जर ही अवस्था बघत असाल बदलापूर शहरामध्ये तर यांना ही भरपाई देणार कोण, हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. आणि हे भाडेकरू आहेत, या ठिकाणी भाड्याने राहतात, त्यामुळे ते खूप घाबरत आहे बोलण्यासाठी सुद्धा. भरपाई तर त्यांना कोणी देणारच नाही, परंतु मात्र हे जे सर्व काही सुरू आहे ते याच्यावरती कधी हे थांबणार, कधी घराला आग लागण्याची ही दुसरी तिसरी घटना आपण बघतोय. आणि एवढी भीषण आग, हे बघा एवढी मोठी आग लागेपर्यंत जे आहे आजूबाजूला कसं माहिती पडलं नाही किंवा एवढा मोठा आग पेटेपर्यंत काही याच्यावरती नियंत्रण का मिळवलं गेलं नाही, तर याच्या मागे अनेक कारणं समोर येत आहेत. तेच म्हणजे आपण जर बघत असाल तर ज्या वेळेला या ठिकाणी आग विझवण्याचं काम हाती घेण्यात आलं त्यावेळेला लवकर जे असतात पाणी जे आहे लवकर पाणी देखील चालू झालं नाही फायर एक्सटिंग्विशर मधलं आणि त्याचमुळे हे सर्व काही सुरू झालेलं बघायला मिळालं. हे बघा, त्यांचं देवघर असू द्या नाहीतर आजूबाजूचा सर्व जो संसार आहे त्यांचा तो पूर्ण आपल्याला या ठिकाणी उद्ध्वस्त झालेला बघायला मिळतो आहे. नेमकं खूप मोठं नुकसान झालं यांचं, त्यांची मनस्थिती सुद्धा नाहीये आता सध्या बोलण्याची. हे बघा, एवढं नुकसान झालेलं आहे. मात्र याकडे आता जर आपण बघत असाल तर फक्त पोलीस येऊन चौकशी करून गेलेले आहे, पण यांना भरपाई मिळेल का? यांना भरपाई जी आहे ती नक्कीच मिळाली पाहिजे, कारण असे यांचं इथल्या रहिवाशांचं देखील म्हणणं आहे, इथल्या यांचं देखील म्हणणं आहे, कारण कुटुंब जे आहे रेंटवर राहतं, उदरनिर्वाह जो आहे यांचा फक्त टेलरिंगच्या कामावर चालतो आणि त्याचमुळे आपण सर्व बघू शकतात खूप प्रचंड नुकसान झालं. अक्षरशः पिण्याच्या टाकीपासून तर इतकं म्हणजे, आणि ही आग एवढी पेटू शकत होती, एवढी मोठी आग होती की पूर्ण घराचा काना कोपरा कोपरा जो आहे आपल्याला बघायला मिळतो आहे. अक्षरशः बघा किती किती म्हणजे पूर्ण जे आहेत कपाट असू द्या नाहीतर सर्व सिलिंग सुद्धा जे पूर्ण आग पेटली होती या ठिकाणी. या मशीनी बघा यांच्या कशा झालेल्या आहेत ते. मात्र एवढी मोठी आग जी आहे आटोक्यात आणली गेली, आजूबाजूच्या कुठल्याही घरांना काही नुकसान झालं नाही. पण या सर्वांना जबाबदार कोण याचा शोध हा घेतला गेला पाहिजे. जर कोणी फटाके वगैरे फोडत असतील तर त्यांनी देखील काळजी घेतली पाहिजे की आता दिवाळी आता गेलेली आहे, मात्र फटाके फोडत असताना ज्या ठिकाणी गृहसंकुल असतात, ज्या ठिकाणी इमारती असतात, तर एखाद्या मोकळ्या जागेमध्ये जाऊनच जे आहे व्यवस्थित फटाके फोडू शकतात, परंतु एखाद्याच्या घराला काही नुकसान होईल असं झालं नाही पाहिजे. त्याचबरोबर महावितरणवाले जर असा काही कारभार यांच्यामुळे होत असेल, शॉर्ट सर्किटमुळे जर अशा समस्या होत असतील तर यांना भरपाई मिळणार आहे का, याला जबाबदार कोण? हे बघा, हे सर्व यांचे बोर्ड अक्षरशः जळून जळून गेलेले आहे पूर्ण. आणि ह्या सर्व स्थितीला जबाबदार कोण हा वारंवार प्रश्न येतोय. कुटुंब खूप घाबरलेलं आहे. ते नाही होते इथे, ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला ते घराच्या घरी नव्हते, त्यामुळे एक जी काही असेल खूप मोठी दुर्घटना या ठिकाणी घडण्यापासून राहिलेली आहे. पण जर घरात कोणी असतं किंवा एखाद्या ठिकाणी खूप ठिकाणी आता अशा आगीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, मग याच्यावरती काही उपाययोजना का केल्या जात नाही? हे बघा, हा दरवाजा आहे, हा दरवाजाची अशी हालत झालेली आहे या दरवाजाची, आणि ते रेंटनी राहतात म्हणून ते खूप घाबरलेले आहेत. पण याला जबाबदार कोण? बदलापूरकरांना तुम्हीही आम्हाला सांगत चला की आता यांनी न्याय नेमका मागायचा कोणाकडे. ते बोलायला देखील तयार नाही. त्यांचं देखील हेच म्हणणं आहे की काही होत नाही बोलून, नुकसान त्यांचंच झालेलं आहे आणि त्यांनाच या परिस्थितीमधून खंबीरपणे उभं राहायचं आहे. परंतु खरंच विनंती करूया या ठिकाणचे स्थानिक जे कोणी लोकप्रतिनिधी असतील किंवा कोणीही असेल तर नक्कीच पुढाकार घ्यावा, या गोष्टीची शोध जो आहे तो झाला पाहिजे. आणि जर खरंच यांना काही भरपाई मिळत असेल तर ती मिळेल का, हा खूप मोठा प्रश्न आहे, असं त्यांची मागणी येते. परंतु ते बोलायच्या मनस्थितीत नाहीये. खूप अक्षरशः खूप रडतायत. आम्ही देखील त्यांना खूप वेळा विचारण्याचा प्रयत्न केला, पण एवढं नुकसान झालंय आपल्या घरात, थोडासा जरी नुकसान झालं तर आपल्याला एवढं वाईट वाटतं. अक्षरशः त्यांचं नुकसान आपण बघू शकतात, खूप म्हणजे प्रचंड. आणि त्यांना तर वाटलं देखील नव्हतं की त्यांच्या इथे असं काही होईल. टेलरिंगचं काम करत असल्यामुळे त्यांच्या घरामध्ये टेलरिंगचं साहित्य जे आहे, कपडे वगैरे जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. मात्र किचनची अवस्था आपण बघू शकतो, खूप प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी जे आहे मोठी ही आग होती आणि तिच्यावरती नियंत्रण जे आहे फायर ब्रिगेड एक्झिबिशन अग्निशमन दलाने मिळवलेलं आहे. मात्र यानंतर अशा घटना होऊ नये यासाठी काय केलं पाहिजे तुम्ही सांगा. म्हणजे बदलापूरकर आता एकही दिवस घर बंद ठेवून बाहेर जाऊ शकत नाही का? मग बाहेर जर गेले आणि त्याचमध्ये अशा काही घटना घडल्या तर याला जबाबदार कोण? आणि नेमकं आगीचं कारण देखील अजूनही स्पष्ट होत नाही आहे. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. आपण सध्या आता पनवेलकर भूमी या ठिकाणी आलेलो आहोत आणि काही कारणास्तव जे आहे आपण कुठल्या फ्लॅटमध्ये आहोत ते आपण सांगत नाहीये, कारण हे रेंटनी राहतात आणि त्यांचं म्हणणं आहे की जर माहिती पडलं तर त्यांच्यासाठी होऊ शकतं काही अडचणी येतील किंवा असं देखील आहे बदलापूरमध्ये. हे देखील खूप मोठी बदलापूरकरांची मेंटॅलिटी आहे की जर एखाद्या घरात अशा काही घटना घडल्या ज्या ठिकाणी भाडेकरू राहत असला तर त्यांना नंतर खूप त्रास दिले जातात. तर त्याचमुळे आपण कुठेतरी जास्त पूर्ण जी माहिती आहे, पूर्ण जी ओळख आहे ती देत नाही आहोत. तरी सुद्धा बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. हे बघा किती नुकसान झालंय बघा यांचं. आपण लवकरच जे आहे या ठिकाणी आलो आणि आपण जर बघत असाल तर हे बघा हे सर्व नुकसान झालं यांचं इथून पूर्ण. हे बघा खूप भयान अशी ही परिस्थिती आहे. धन्यवाद, भेटूया पुढच्या बातमीमध्ये. तोपर्यंत बघत रहा आपले बदलापूर. काल ही घटना घडल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. काल घडलं हे सर्व काही रात्रीच्या सुमारास झालंय, परंतु जास्तही रात्र नव्हती. अद्यापही टाइम स्पष्ट होत नाहीये. धन्यवाद, भेटूया पुढच्या बातमीमध्ये.